नमस्ते, Chetana Fashion Tailor मध्ये आपलं स्वागत आहे. आज परत एक मी असा बटवा शिवायला घेतलेला आहे. माझ्या मैत्रिणींना खूप आवडला, त्यांनी मला हे ऑर्डर केलेला आहे. तर हा ब्रॉकेट ब्लाऊज पीसचा मी बनवत आहे आणि त्याला फ्रिल मी प्लेन ब्लाऊज पीसची लावणार आहे, त्याला साडीची किनार नसणार आहे. तर हा 8.5 ते 9 सर्कल केलेला आहे मी इंचाचा. तर अस्तर घेतलेला आहे त्याला. ही 28 म्हणजे 56 इंचाची पूर्ण त्याची बॉर्डर होणार आहे. तर त्याच्या आपण 2.5 पट घेणार आहोत फ्रिल. म्हणजे एका पीसच्या माझ्या 6 स्ट्रिप्स तयार झालेल्या आहेत, त्या जोडून मी त्याचे फ्रिल बनवणार आहे. 28 इंचाच्या 5 स्ट्रिप घेऊन मी ते फ्रिल बनवणार आहे आणि एका स्ट्रिप्सचे नेफा बनवणार आहे. पूर्ण राऊंड शिवून घ्यायचं अस्तर सहित. याला फ्रिल पिनांनी लावून घ्यायची आधी, म्हणजे शिवण फास्ट होतं, तसं वेळ जात नाही आहे.
इथे 3 इंचाचा मार्किंग करून आपल्याला गोल राऊंड शेपमध्ये कटिंग करून घ्यायचे. नेफापट्टी जवळजवळ 22 इंचाची झालेली आहे. फ्रिल सगळ्या आतल्या साईडने दुमडून घ्यायची आणि तो वरचा पीस तो त्याच्यावर उलट्या बाजूने ठेवून राऊंड शेपमध्ये शिलाई करून घ्यायची. आणि त्यासाठी आपल्याला पिना लावून घ्याव्या लागतील. जसं जसं शिवत येऊ आपण तसंच एक एक पिन काढत शिलाई करायची. त्याला दाब शिलाई घ्यायची, दाब टीप.
त्याला एक दोरी केलेली आहे आणि त्याला आपण लटकन बसवणार आहे थोड्या वेळाने. लटकन तयार केलेलं आहे त्याला. झाली बॅग तयार, पोटली बॅग. डोहाळे साठी ओटी बटवा खूप उपयोगी वस्तू आहे ही.